होते. आम्ही अलीकडून अग्निशमन गाडी पाठवून दिलेली आहे आणि जवळपास जवळपास निम्मे लोक काढलेत आणि ते काढणं चालू आहे. हां, नाही नाही, करा करा ते व्यवस्थित आहे. आहे, आम्ही पण इकडूनच आहे. आता तिकडे यायला चान्सच नाही आम्हाला. हो, आणि लय एवढं पाणी वाढलंय ना आता, भयानक पाणी वाढलंय. हो हो. ही इथं पाणी यायच्या अगोदर ना आपले लोक तिकडे पोहोचले म्हणून बरं झालं बरं का साहेब. होते. आम्ही अलीकडून अग्निशमन गाडी पाठवून दिलेली आहे आणि जवळपास जवळपास निम्मे लोक काढलेत आणि ते काढणं चालू आहे.
हे काय आम्ही इकडं अलीकडे बाजूला साईड आलो इकडे तुळजापूर रोडला.
हां, नाही नाही, करा करा. अग्निशमन गाडी पाठवून दिलेली आहे.
नाही, गेली ते अग्निशमन गेली की आता स्पॉटपर्यंत. माणसं निघले आता, दोन दोन राहिले ते.
हो हो.
हे काय आम्ही इकडं अलीकडे बाजूला साईड आलो इकडे तुळजापूर रोडला.
अग्निशमन गाडी पाठवून दिली आम्ही.
नाही, गेली ते अग्निशमन गेली की आता स्पॉटपर्यंत. माणसं निघले आता, दोन दोन राहिले ते.
प्रॉब्लेम नाही आला. आपलं काय यायची आवश्यकता नाही, पण यायचं असेल तर येऊ शकता म्हणजे. हो हो हो.
नका नका, कशाला?
काय आवश्यकता नाही सर, आता झाली लोक काढ.
नका येऊ, नका.